नमस्कार, जय महाराष्ट्र. तर सध्या महाराष्ट्रामध्ये राजकारणी आणि I P S Anjana Krishna यांचा जो वाद चाललाय हा पूर्ण महाराष्ट्रभर वाद चाललेला आहे. I P S Anjana Krishna यांनी कारवाई केल्यानंतर तिथल्या लोकांनी सरळ अजितदादांना फोन केला. तो फोन लाऊडस्पीकरला होता. चला मग ऐकू.
हाँ, तहसीलदार रिक्वेस्ट की ना.
तहसील ऑफिस से ही हमको, हाँ, तो हमको उनको मदद करने का ही काम है सर.
हाँ, सुनो सुनो, मैं अभी डेप्यूटी चीफ मिनिस्टर आपके साथ बोल, बोल रहा हूँ. मैं आपको आदेश देता हूँ कि वो रुकवाओ और आप जाओ और तहसीलदार को बताओ कि Ajit Pawar जी का फोन आया था, डेप्यूटी चीफ मिनिस्टर ने मुझे कहा ये सब रुकवाने के लिए, क्योंकि अभी मुंबई में जरा मुंबई का माहौल एकदम खराब हुआ है, उसको अपने को प्राधान्य देना है.
तुम्ही व्हिडिओ बघितलात. आता याच्या पुढे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. आता अजितदादा काय म्हणतात बघा, मी डिप्युटी सीएम आहे, मेरा नाम पता है क्या, हाँ मैं ऍक्शन लूंगा वगैरे वगैरे वगैरे. तर चला मग बघू त्याच्या पुढचा व्हिडिओ.
मेरा नाम बताओ उनको और उनको छोड़ दो.
सर वो मुझे आप एक काम कीजिए, आप मुझे मेरे फोन में मतलब डायरेक्ट कॉल कीजिए ना.
एक मिनट, एक मिनट, मैं मैं तेरे ऊपर एक्शन लूंगा. अभी मैं खुद आपके साथ बोल रहा हूँ कि आप मुझे डायरेक्ट कॉल बताती हो, मुझे समझ में नहीं आता.
सर मुझे कैसे पता है आप सर सर समझ रही है सर, जो आप बोल रही है समझ रही है, पर मुझे के, मुझे हाँ
एक मिनट, एक मिनट, सुनो सुनो सुनो, तुझे तुझे मुझे देखना है ना, तेरा नंबर दे दो या व्हाट्सएप कॉल करो, मैं यहाँ से बोल देता हूँ.
ठीक है सर, ठीक है सर,
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेरिंग हुआ है क्या?
सर मेरे को कार्रवाई जो किया है मुझे कैसे पता है सर?
दे दो नंबर दे दो. वो,
सर मुझे पता नहीं है ना सर, मैं मैं सिर्फ यही बोल रही
अरे ये मैं उसके ऊपर का मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर,
सर, समझ रही है वो आप बोल रही है जो सम...
आपका नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको.
त्याच्यानंतर मिटकर साहेब उठतात आणि उठल्यानंतर मग काय डायरेक्ट असं फायरिंग टाटा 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 टाटा, ते थांबत नाहीत. हा मग मग काय, जे तोंडाला येईल ते बरळायचं, जे तोंडाला येईल ते बरळायचं. मग तो विचार करायचा नाही, त्याचा अभ्यास नाही, काय नाही. युपीएससीचा लॉंग फॉर्म सुद्धा त्यांना माहित नाहीये. हा, आणि त्या महिला अधिकाऱ्याला, I P S अधिकाऱ्याला हे सांगतायत की महाराष्ट्राच्या सीएम ला, डेप्युटी सीएम सीएम ला मी ओळखत नाही, हे करत नाही, ते करत नाही, महाराष्ट्रात राहून महाराष्ट्राचा खाता. हा, खरंच अवघड आहे, खरंच म्हणजे खरंच अवघड आहे. बघू आता मिटकर साहेब काय म्हणतात.
आरोप करणाऱ्यांना त्यातलं शेंडा बुडूक काहीच माहीत नाही. उलट त्या महिला अधिकाऱ्याच्या कागदपत्रांची रा- केंद्रीय लोकसेवा आयोगाने तपासणी केली पाहिजे की एखादी I P S दर्जाची महिला अंजना कृष्णा नावाच्या त्या शेतकऱ्याचा विषय समजून घेताना शेतकऱ्यांना दमदाटी करतात त्यांचे बॉडीगार्ड शेतकऱ्यांवर पिस्टन रोखतात आणि अशा वेळेस अजितदादा जर त्यात हस्तक्षेप करत असतील तर हीच बै हीच महिला मगरुरीने तुम्ही कोण आहात असं विचारत असेल आणि राज्यात ज्या आपण जातो तिथं आपण खातोय त्या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री कोण आहेत हे साधं जर त्या बाईला माहीत नसेल तर अर्थातच तिची निवड प्रक्रिया पूर्णपणे चुकलेली आहे असा आम्हाला संशय आहे. ज्याप्रमाणे पूजा खेडकर ह्या अधिकाऱ्यांनी स्वतः यू पी एस सीला अनेकदा चकवा देऊन आयता लाभ लाटला होता, त्याच धर्तीवर अंजना कृष्णा यांनी तो लाभ लाटला असावा असा आम्हाला संशय असल्यामुळे मी स्वतः केंद्रीय आयोगाला म्हणजे केंद्रीय दाखवा लोकसेवा आयोगाला स्वतः पत्र लिहिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये अंजना कृष्णा नावाच्या अधिकाऱ्याच्या सगळ्या डॉक्युमेंटची फेरतपासणी करा, हिच्या ह्या मॅडमची निवड प्रक्रिया कशी आहे ते एकंदरीत तिच्या वर्तनावरून लक्षात येते. आम्हाला शंका आहे आणि आम्हाला विश्वास आहे की लवकरात लवकर कागदपत्र भेटतील.
मिटकरांना विश्वासच नाहीये की अंजना कृष्णा या खरोखर इमानदार आहेत की नाही, म्हणून त्यांनी आपलं युपीएससी आयोगाला पत्र पाठवलं की यांचे कागदपत्र, यांचे डॉक्युमेंट चेक करा आणि आम्हाला लवकरात लवकर सांगा, मी नक्कीच या फ्रॉड असेल किंवा यांनी आपल्या डॉक्युमेंटमध्ये फ्रॉड केला असेल. आता मिटकरांनी जे पत्र जे लिहिले ना ते बघा. ठीक आहे, मिटकरांनी पत्र लिहिलं, आयोगाला पाठवलं, सगळं काही झालं. एक दिवस झाला नाही, मिटकर लगेच U-Turn घेतला. आता मिटकरांचे शब्द बघा. हा, मला असं म्हणायचं नव्हतं, माझ्या पक्षाची भूमिका नव्हती, हे माझं पर्सनल मत होतं, असं मिटकरांचं म्हणणं आहे. बघा.